मी चाललेली आहे माहेरी. उघडले तर आपलं. तर इथे सगळेजण मला सोडायला आलेले आहेत.
सगळेजण दाखव की दोघंच दिसते त्याच्यामुळे.
नाही, सगळेजण कशाला?
क्रिशूला गाडीवर बसायचंच नव्हतं, कारण तिला वाटलं की ही येते की नाही, आणि तिला ना अजिबात खात्री नसते, त्यामुळे ती जोपर्यंत मी किंवा तिचे पप्पा स्वतः गाडीवर आधी बसत नाहीत तोपर्यंत ती अजिबातच जात नाही कुठेच कोणाबरोबरच. तर मग निघालो आहे आम्ही आणि हे मस्त असं ग्रीनरीनं भरलेला जो रस्ता आहे तो जातो माझ्या घराकडे, म्हणजे माझ्या माहेराकडे. फायनली मी निघालेली आहे आणि मस्त क्लायमेट झालेलं आहे, कारण पावसाळा चालू आहे आणि पावसाचं वातावरण आहे फारच. आणि 2 दिवस आमच्या इकडे रेड अलर्टच सांगितलं होतं, त्यामुळे थोडंसं मी लवकरच निघाले. ॲक्च्युली मी दुपारनंतरच निघणार होते. तर फायनली मी आमच्या गावामध्ये पोचलेले आणि भावाचं असं म्हणणं होतं की चिकन घे, चिकन बनवतो मी तुझ्यासाठी.
बोल बोल बोल, काय?
काय नाही, आता आम्ही चिकन घेतलेलं आहे आणि आता घराकडे रस्ता करणार आहे आणि घरी जाऊन काय बनवायचं?
तर पहिल्यांदाच म्हटलेला आहे हा, कारण इतके दिवस जेव्हा जेव्हा मी यायचे हा मलाच कामाला लावत होता, स्वतः तर कधी काहीच केलेलं नव्हतं.
बिर्याणी चिकन
जे तुला जमतं ते.
तर फायनली
मला सगळंच जमतं.
मी माहेरी आली, मी काही काम नाही करणार.
पहिल्यांदाच त्याच्या हातचं चिकन बनवणार होतो, म्हणून मग चिकन घेतलेलं आहे.
होय का? बरं बरं, तुझं कामच नाही तुला काय.
आणि आम्ही आलेलो आहे आमच्या सोसायटीच्या रस्त्याला.
आसपास.
ऐक की, तुझे सबस्क्रायबर झाले ना,
तर आमची ही आहे सोसायटी.
हा,
हक वंदना सूर्यवंशी इथं
सोसायटीमध्ये सुद्धा खूपच ग्रीनरी आहे,
चल पुढे.
सबस्क्रायबर तुझे जास्त झाले ना की हॉटेलचं पण रिव्ह्यू घ्यायचे इथं.
छान वातावरण असतं, खूप असं थंड वातावरण आहे आमच्या इकडे.
मी जातो, मी येतो तुझ्याबरोबर, किंवा मी तुझा
चालेल.
तर इथेच रस्त्यातच जाता जाता मला मम्मी दिसली माझी, बाहेरून आलेली होती
चॅनलला हे करणार. मग त्यांच्याकडून पैसे घ्यायचे 5-5, 10-10 हजार रुपये.
तर छान आहेस.
ती.
हे बघा
हे बघा ह्या
तर मग तिने क्रिशूला घेतलं, ती म्हटली मी येते चालत चालत.
ही मम्मी. हे आमचं असं मस्त वातावरण आहे आमच्या सोसायटीमधलं.
मग आता तुम्हाला माझं घर दाखवते.
लवकरच तुम्हाला आमचं घर दिसेल.
चला.
हे नाहीये, समोर आहे. हे बघा, हे ग्रीनरीनं भरलेलं हे माझं घर आहे. खूपच सुंदर असं.
आणि इकडे वाळू टाकणारी ती माणसं बघा.
इथं अशी छोटी छोटी पप्पांनी मस्त झाडं लावली आहेत.
आणि
पप्पांना झाडं आमच्या खूप आवडतात, त्यामुळे बघा. आणि हे जे तुम्हाला छोटे छोटे दगडी गोटे दिसत आहेत ते आमच्या पप्पांनी खास नदीवरून गोळा करून आणलेले आहेत <laughs> पोत्यामध्ये.
नदीहून आणले दगड, ते कुठेच भेटत नाही ते.
आणि ह्या पण अशा वेगवेगळ्या व्हाईट कलरच्या गारगोट्या आहेत, त्या सुद्धा त्यांनी आणल्यात.
ते लॉकडाऊन मध्ये त्यांना ऐक की, इकडे घे.
तुझ्याकडे तोंड दाख.
आणि त्यांना लॉकडाऊन मध्ये हे दगडी आहेत ना, लॉकडाऊन मध्ये त्यांना एक एक दगड आणून 2 वर्षात त्यांना एवढी दगड जमवलेली. असं एवढंच बाकी.
आता कॉमेडी भाग होता. मला दाखवते. खूपच सुंदर अशी छान फुलांची झाडं, किती सुंदर आहे बघा.
इथे अशी तऱ्हेने झोपलेली आहे आणि रान सुद्धा असा रोडला झालेला आहे.
मस्त असे वेगळे वेगळे चिनी गुलाब आहेत, छान वाटतात एकदम. हे असे मस्त आहेत झाडं खूप सारी. आता मी तुम्हाला दाखवते. टाकतीये आजी भाकर तुकडा टाकतीये लेकीवरून, नातीवरून.
इथे बघा नातीवरून तुकडा टाकणं चालू आहे. आजी माझ्या मम्मीची बहीण आहे, क्रिशूची आजी.
माझ्यावरून पण टाकतीस का? टाक टाक.
तर माझ्यावरून सुद्धा तिने भाकर तुकडा टाकलेला आहे.
पण घरी आलेलो आहे.
आमच्या इकडे असं बाहेरून आलं लहान बाळ वगैरे तर ते म्हणतात वाईट नजर वगैरे किंवा वाईट काही असतं ते, तर निगेटिव्ह एनर्जी, त्यासाठी भाकर तुकडा वगैरे टाकतात.
हे बघा, हे आमच्या सगळ्यांच्या ट्रॉफ्या आहेत. हे आहे माझं होम स्वीट होम.
चिकन आहे चिकनचं कालवण.
तर इथे फायनली प्रथमेशने आमच्या चिकन बनवायला सुरुवात केलेली आहे.
बहीण खूपच दिवसात आली. आम्ही तिकडे गेलो की ती आम्हाला बिर्याणी वगैरे बनवून देते.
तर म्हटलं बघूया त्याची कोणती पद्धत आहे.
तर तिच्यासाठी हे चिकन आमचं बनवायचं चाललेलं आहे.
मला पहिल्यांदा वाटलं की डायरेक्टच चिकन शिजायला टाकतो की काय,
आणि
आणि मी त्यात एकदम स्पेशलिस्ट माणूस आहे
कारण पूर्वी आम्ही असाच रेसिपी बनवायचो, पण
आयुष्यात
चिकन बनवायचं.
नाही, त्यानं खूपच असं म्हणजे आपल्याला बायकांना बनवायला नाही का रेसिपी वगैरे बनवायला
पहिल्यांदाच बनवत असेल, नाही तर दरवेळी आल्यावर मला चिकनला कामाला लावतो हा.
पण कसं आहे, क्वालिटीमध्ये माझ्या चांगलं हे आहे असं मला कळायला लागले आता.
कंटाळा येईल, पण त्यानं इतकं प्रोसेस इतकी छान फॉलो केली होती आणि त्याची स्वतःची ती रेसिपी त्यानं इतकी सुंदर मस्त कांदा वगैरे चिरून चिकन शिजायला घातलं.
क्वालिटी फुल जास्त मी चांगली बनवतो. त्यामुळे मी ठरवलंय की आता स्वतःच बनवायचं आपण आणि स्वतःच दुसऱ्यांना खायला घालायचं.
मग त्याच्यामध्ये टोमॅटो कांदाची ग्रेव्ही असते जी आपण
कसं आहे क्वालिटी
अरे त्यातच हळद मीठ टाकून लिंबू टाकून
बनवतो ती, तर सगळं एकदम स्टेप बाय स्टेप
ते तुम्ही शिकवू
मॅरिनेट
त्यानं फॉलो
नका
करायचं.
केलेलं आहे.
हिथनं आम्हाला, ते काय बिर्याणी नाही बनवायची आपल्याला.
इतकं सुंदर म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, खरंच खूपच सुंदर चिकन
अरे चिकन मॅरिनेट करावं लागतं.
आमची पद्धत खाऊन बघा तुम्ही
बनलेलं होतं.
बरं
आणि मग तुम्ही चालू करा खायला.
तर इथे चाललं होतं आमचं मजाक मस्ती करत, असं बडबड करत.
ओके,
केला सर.
तो म्हटला की मला म्हटलं की कॅमेरा चालू कर बाई, म्हणजे कॉमेडी तर आपली बाहेरच राहून जाते आणि रेकॉर्डिंगमध्ये काहीच कॉमेडी त्याची आपली येत नाही आहे. तर मग मी कॅमेरा एका ठिकाणी ठेवून दिला आणि मग आमचं प्रोसेसिंग चालू होतं चिकन बनवायचं.
असू दे, खावा घासा घासा बाळांनो.
चांगलं बोल जरा, नाही तर तुझं तोंड बघून ब्लॉग बनणार नाहीत मला.
तू छान बोलावं कसं लागतं, मी असं करतो आहे त्याच्यामध्ये हे टाकत
त्याच्यात असं ढीगभर पाणी नुसतं ठेवायचं.
नाही ठेवलं परत ते निघून जातं ना.
आहे, ते टाकत आहे. सांगतो जरा मामा.
तर हे आपण आता खोबऱ्याचा जरा मसाला काढतोय. खोबऱ्याच्या मसाल्याने खूपच चांगलं होतं.
खोबऱ्याचा मसाला नसतो बाय the way.
पण हे काय आहे, हे क्वालिटीलेस माणसं आहेत घरात, त्यांना खोबरं वाळकं आणून ठेवले.
खीस खीस
वलं होतं म्हणजे वाळकं केलंय त्याला, म्हणजे वापरच नाही त्याचा, त्यामुळे ते वाळकं झालंय.
बरं
तुझं तुला काही येत नाही बोलायला.
वाटोळे आई अशी यांची
वाळकं खोबरं मिळतंय जरा सगळ्यांना माहिती.
टाकू का? चिकन टाकायचंय का? आधी खोबरं टाकायचं.
खिसणी आहे का?
चिकनच खोबरं नाही, खोबरं नंतर भाजायचं.
खोबरं टाकलं पाहिजे, भाजलं पाहिजे.
तिथे खिसणी आहे.
आधी ह्यात टाकायचं, गोड होईल सगळं चिकन.
आहे काय तिथे खिसणी आहे
समजतच नाही माणसांना काही.
गोड कसं होईल चिकन?
खिसणी आहे.
खिसून टाकू, खिसून नको, मसाला वाला करायचा.
हा मोठा स्वतःला शेफ समजतोय.
चुलीनं नाही तर चुलीवर भाज चांगलं गॅसवर आणि मग
खोबऱ्यानं गोड होतं ते पण माहित नाही.
गोड होत नाही ग, नको खोबऱ्यात बनवायला, थोडंच टाकू.
करायचं. लसूण आला, लसूण.
नको नाही तर राहू दे, खोबऱ्यात नकोच.
आमच्यासारखी सुरी नाही ना तुमच्याकडं?
मसाला काढला का? लसूण, जिरं, ते टोमॅटो, कांदा, मसाला काढला.
मला बाकीच्या सुऱ्या काहीच नाही काढलं त्यांनी, नुसतं
अगे हे खोबरं नंतर टाकायचे बाळा आपल्याला. आता फक्त आपण चिकन आळणी पाणी करून शिजवून घेणार आहे.
शिजवून घेतोय का? हा मग तसं म्हण ना.
तुम्ही का तुम्ही असं करताय मधी मधी माझ्या काय माहित मला कळलं.
पण खोबरं कांदा सर्व भाजून मग तो मसाला, बरोबर ना?
तुझं तुला माहित.
म्हणजे माझी तेच तेच कळलं मला, माझीच पद्धतीने तू चिकन बनवतोय.
अगे नंतर
मम्मीकडे जायचं.
हे तुझी नाही ती, मी आधी माझी जुनी पद्धत आहे ती चालवीत असतात.
काय
स्वयंपाक करतो का
हा आला माझा नमुना.
हा?
कुठं आली क्रिशू तू? आजीकडे आली का?
नाही नाही, खाऊ खायचं आहे.
तुम्हाला तर बनवल्यावर दाखवलं जाईल कसं होतंय ते आणि कशी टेस्ट येते ते तुम्हाला कळेलच.
आता काय नाही. नाही.
अरे बापरे, क्रिशूचं जेवण तयार आहे. क्रिशूला जेवण घालते आता मी. बाय बाय.
घाल घाल तर मी चहा ठेवते तुला आणि खाते.
बसा.
मी पण आजी
आशी आशी.
आजी. लसूण आला, लसूण लसूण लसूण.
लसूण आला ढासून.
जेवणामध्ये बघा हे चिकन बनवलंय प्रथमेशनं आणि खरंच खूपच सुंदर असं चिकन झालेलं आहे. मी आत्ता गरम गरम चपात्या केल्या कारण माझ्या चपात्या खूप सुंदर असतात असं त्याचं म्हणणं आहे, म्हणून त्याला दिल्या बनवून. आणि हे बघा मी घेतली चपाती आणि चिकन थोडंसं. आणि नेहमीप्रमाणे क्रिशू बसली मांडीवरती जेवताना. तिला कधीच आईला सुखानं जेवून द्यायचंच नसतं असं आहे तिचं. आणि ही आहे आमची मम्मी. मस्तपैकी सुंदर जेवणाचा बेत आहे. खूप साऱ्या रील्स आत्ता आम्ही बनवून घेतलेल्या आहेत आणि आता जेवण पण चाललेलं आहे. मस्त आता जेवण करणारे आणि छान अशी मस्त डुलकी घेणारे आणि आराम करणारे.